shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मौनी अमावस्या ही पौष अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. ही अमावस्या स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भगवान विष्णूंच्या पूजेबरोबर पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते. यंदा एकोणतीस जानेवारीला म्हणजेच बुधवारी मौनी अमावस्या असणार आहे. मौनी अमावस्येला त्रिवेणी योगासह अनेक शुभ संयोग तयार झाल्याने या अमावस्येचे महत्त्व अधिक वाढले आहे. महाकुंभ मेळ्याचे दुसरे शाही स्नान या दिवशी असणार आहे. यंदा मौनी अमावस्येला सूर्य, बुध आणि चंद्र मकर राशीत असल्यामुळे त्रिवेणी योग तयार होईल. तसेच यासोबतच गुरुची नववी दृष्टी या सर्वांवर असणार आहे. शुक्र मीन राशीत असल्याने मालव राजयोग तयार होईल. श्रवण नक्षत्राचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच बुधादित्य राजयोग देखील तयार होईल. तसेच मौनी अमावस्येला पिंडदान आणि तर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. हे कर्म पितृदोषापासून मुक्ती देणारं आणि घरात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यास सहाय्यक ठरतं. मौनी अमावस्येला गंगा व इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. मौन व्रत केल्याने व्यक्तीचे सर्व प्रकारच्या पापातून सुटका होते. मौनी अमावस्या फक्त पितरांच्या तृप्तीसाठी नाही, तर हे आत्मशुद्धी आणि आध्यात्मिक साधनेसाठी देखील एक पर्व आहे. मौन व्रत आणि ध्यान केल्याने आत्म्याला शांती मिळते. या दिवशी केलेले प्रत्येक शुभ कार्य अनेक पटीने फलदायी ठरते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. एकशे चव्वेचाळीस वर्षाने जुळून आला आहे हा शुभ संयोग आणि या शुभ संयोगामध्ये आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे कोणताही शत्रू दोन दिवसात नष्ट होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि ब्रह्ममुहूर्त हा सकाळी पाच वाजून तीस मिनिटापासून ते सहा वाजून बावीस मिनिटापर्यंत असणार आहे. या काळातच आपल्याला स्नान ही करायची आहे. या काळात केलेल्या स्नानामुळे आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. शास्त्रानुसार ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या कोणत्याही पूजेने, सेवेने तसेच उपायांचा आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला मौनी अमावास्येच्या दिवशी तुम्ही अगदी सकाळपासून दुपारी बारा वाजेपर्यंत करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. तंत्रक्रियांमध्ये विविध झाडं आणि रोपट्यांचा उपयोग हा केला जातो. असंच एक झाड आहे रुईचं. हे झाड महादेवांना अत्यंत प्रिय आहे. महादेवांच्या पूजेमध्ये या झाडाची पानं अर्पण करणं शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्रसाधनेचे जनक आहेत. याच कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ज्या घरासमोर रुईचं झाड असतं तेथे कायम सुख समृद्धी राहते, तसेच सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. शास्त्रानुसार रुईचे फूल शिवलिंगावर चढवल्याने आपल्या साऱ्या मनोकामना पूर्ण होतात, अक्षय पुण्याची प्राप्ती होते. रुईचे झाड मुख्य दरवाजासमोर किंवा घरोस घरासमोर असणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की जुन्या रुईच्या झाडाच्या मुळाशी श्री गणेशाची प्रतिमा निर्माण होते आणि ती चमत्कारिक लाभ देणारी प्रतिमा असते. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरासमोर रुईचे झाड असते त्या घरावर कधीही नकारात्मक शक्तींचा प्रभाव पडत नाही. त्या घरावर कधीही कोणत्याही प्रकारचे जादू टोणे, मंत्र तंत्र या वाईट गोष्टींचा प्रभाव पडत नाही. अशा लोकांवर महालक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. आणि म्हणूनच आपल्याला सकाळीच पांढऱ्या रुईच्या झाडाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे पान घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या पानाला वाटून घ्यायचं. तर तुम्ही मिक्सरमध्ये वाटू शकतात किंवा अगदी तुम्ही खलबत्त्यामध्ये कुठलं तरीही चालणार. आणि ही पेस्ट जी आहे ती आपल्याला एका मातीच्या पंतीमध्ये टाकायची. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला थोडंसं शुद्ध गाईचं तूपसुद्धा टाकायचं आणि ह्या दोन्ही मिश्रणांना आपल्याला व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला फुलवात जी आहे ती टाकून घ्यायची. असा हा दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची. आता ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला तीन वेळा कालभैरव अष्टकमचं पठण हे करायचं आहे. अमावास्येच्या दिवशी कालभैरव अष्टकमच्या सेवे करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही सेवा आपल्या घरामध्ये केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष दूर होतात आणि आपल्या घरावर अखंड महादेवांची कृपाही होत असते. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचं सुद्धा आपल्याला नामस्मरण हे करायचं, आपल्या कुलदेवीचं स्मरण हे करायचं. त्यानंतर हात जोडून मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, वेदना आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. आता हा दिवा आपण सकाळी प्रज्वलित करणार आहेत, तर संध्याकाळपर्यंत हा दिवा जो आहे तो शांत होऊन जाईल.
आता संध्याकाळी देवपूजा करून झाल्यानंतर म्हणजे काय करायचं, आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर हा शांत झालेला जो दिवा आहे तिकडनं आपल्याला उचलून घ्यायचा आहे. ह्या दिव्यामध्ये असणारी वात तशीच ठेवायची आहे. तसेच ह्या दिव्यामध्ये जी आपण रुईच्या पानाची पेस्ट टाकलेली ती सुद्धा तशीच असणार आहे. तर त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्या आहेत. तसेच एक लवंग आणि एक हिरवी वेलचीसुद्धा टाकायची आहे आणि देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला हा जो दिव कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम किंवा श्री गुरुदेव दत्त या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो तसेच मंत्राचा जप करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर दूर होतोच होतो, पण आपल्या घरामध्ये जी असणारी अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. तसेच जर तुमच्या घराजवळ बजरंगबलींचं मंदिर असेल तर आवर्जून तुम्हाला अमावास्येच्या दिवशी अकरा रुईच्या पानांची माळा जी आहे ती बजरंगबलींना घालायची आहे. कारण बजरंगबली हे महादेवांचे अकरावे रुद्र अवतार आहेत आणि बजरंगबलींना रुईच्या पानांची माळ ही अत्यंत प्रिय आहे. तसेच मंदिरामध्ये जाताना एक नारळ तसेच लाल फुलं आणि काळे उडीदसुद्धा घेऊन जा, शेंदूर घेऊन जा. ह्या सर्व वस्तू बजरंगबलींना तुम्हाला अर्पण करायच्यात आणि मंदिरामध्ये बसूनच तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं, तसेच रामस्तुतीसुद्धा करायची आहे. कारण बजरंगबली हे रामभक्त आहेत आणि त्यांच्यासमोर जर आपण रामांची स्तुती केली तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण संकटं, विघ्न, दोष, दारिद्र्य सर्व दूर होतं आणि आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही बजरंगबली पूर्ण करतात. हे दोन्ही अत्यंत प्रभावी उपाय आहेत, नक्की करा. हे उपाय केल्यामुळे तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.